मला आण मिळत नाही रे घरी.
आला का आले आले मारायला लागला का लागा लगे?
मग काय लागा बुवा मला?
अरे भेटता वेळेस तोंडाचा गोड वास आला, म्हणलं काय गोड खाल्लंय काय?
गोळी शेंगदाणे खाल्ली होती.
आहे का नाही?
हा.
म्हणून तर म्हणलं गोड खाल्लंय काय.
तुझं काय चालू आहे बाबा?
अगदी व्यवस्थित आहे.
बर.
तुझं कसं काय चालू आहे?
माझं लय ठीक आहे.
ठीक आहे का पोत्यात आहे ना?
लय ठीक आहे बाबा.
हा, ठीक आहे म्हणजे.
तुझं म्हातारा शाळेत जातंय का?
म्हातारा शाळेत जात असते रे येड्या अवलादीच्या.
मग तुला काय अवघड वाटलं वय?
मग?
तुझी शाळा कुठं आहे पोराची?
हा, रोडच्या पलीकडे आहे.
सोडायला कोण जाते?
माझं म्हातारं.
म्हणून म्हणलं म्हातारा शाळेत जाते का पोराला घेऊन?
सोडायला म्हणते ना नालायका.
तुला सांगू.
नाही, नाही, पोरगा आता मोठं झालंय, मनानं जात आहे बाबा.
बर बर बर, तुला काय माहित आहे का?
काय झालं?
आपले करण पाटोळे.
कोण? करण पाटोळे?
हा.
आलेत काय?
मग काय तर लगा.
आल्या, घे बरं बोलवून त्यांना.
ताबडतोब.
राम राम. काय चाललंय श्यामा?
चांगलं आहे माझं.
हा, अरे तुला काय माहिती आहे का?
काय माहित नाही.
हा?
काय नाही माहित बाबा.
ते कोण चाललंय?
ते चाललंय आता, जाऊ दे त्याला.
अरे बाबा, लय मोठा चमत्कार घडला.
लय मोठा चमत्कार आता झालं तरी काय?
अरे गावात पोलिसाच्या मरणाच्या गाड्या, त्याच्यामुळे मला उशीर झाला.
अरे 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 अरे.
हा.
बापू.
गावात काय वेगळंच काय तर विपरीत घडलं काय?
लय मोठा चमत्कार घडला.
काय घडला?
काळ्या कोंबडीनं पांढरं अंड दिलं.
काय मग नवीन सांगायला लागलाय का?
मग काय तर?
अरे बाबा, काळ्या कोंबडीनं पांढरं अंड दिलं?
हा.
अरे कोंबडी कसली जरी असली तरी पांढरंच अंड देत असती.
असं आहे का? मी पहिल्यांदा बघितलं रे.
असं झालं होय. त्याला पहिल्यांदाच बघितलं ना.
हा.
बरं, जाऊ द्या.
हा.
एकानं दोघं झालो, दोघाला तिघा झालो.
झालो बाबा.
अरे दोघाच्यानं तिघाच्यानं कुठलं काम होतंय का?
ए.
असं करूया.
हा.
गावची जत्रा आली या.
मग काय तर?
असं करू.
हा.
दोघं तिघाचं काय काम होत नाही.
होत नाही.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र शाहीर नंदकुमार पाटोळे.
हा, बोलू पाहिजे.
क्षमा बोलवून घे रे.
हो, शाहीर नंदकुमार पाटोळे.
संडासला बसलो जेवायला.
काय तुझी नुसार माहिती?
अरे काय एवढा आम्हाला अन्न मिळत नाही होय?
हा?
अरे मग याच्या तोंडाला पाणी सुटलंय की.
काय सांगा?
काय काय बोलायला लागलाय?
काय झालं आता?
संडासला बसलो आणि या जेवायला.
अरे बाबा, मुंबईत आलतो.
हा.
मुंबईत आलो, पोटात लागली कळ मारायला गेलो बाथरूमला.
ताट घेऊन.
बसलो खाली, तेवढ्यात तुमचा आवाज आला, बोलवावं खायला म्हणलं.
काय खायला?
काय?
घरी गेल्यावर जेवणार होतो रे.
हा.
कसं काय चाललंय तुमचं?
व्यवस्थित आहे.
तुझं कसं काय बाबा?
व्यवस्थित आहे.
अरे अरे अरे, तुम्हाला काय माहिती आहे का?
हा.
कालची गोष्ट साऱ्या पेपरला.
हा.
अरे गावची गाव लका.
काय झालं?
आहे 5-25 तालुक्यात माणसं जमली होती.
बरोबर.
हा, वाढदिवसाला.
वाढदिवसाला?
माझा वाढदिवस तुम्हाला माहित आहे का?
ए लगा.
अरे आर्यन पाटोळ्याच्या माग नंदा पाटोळ्याचाच वाढदिवस.
वा वा, happy birthday to you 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 you.
यो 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 काय काय कुत्र्याची अवलाद आहे काय?
काय असतंय मला माहित नाही.
अरे ती काय तर म्हणत असते ती.
अरे हॅपी बर्थडे टू टू.
हा टू टू या आईला ठोटो असतोय काय?
हा, आम्हाला नाही बाबा ते नवीन काय जमत.
आज तसलं मी काय केलंच नाही.
हा.
आर्यन पाटोळ्याच्या बड्ड्याला महाराष्ट्रातलं महान गायक आलं, एवढे मोठे.
म्हणजे महान कलाकार आले. वा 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 वा.
हो आलते की.
पण माझ्या कार्यक्रमात वाढदिवस साजरा करताना महाराष्ट्रातलं नव्ह भारतातलं पोलीस दिल्लीवरून आलं होतं.
हा.
हा.
हा
मला वाटतं यानं काय तर चोरी केली असेल.
हे प्रगती केली असेल, प्रगती.
गोखान तोंडावर थुकरे ह्याच्या.
हे.
अरे वाढदिवसाला शुभेच्छा द्यायला
हा, शुभेच्छा द्यायला होय.
हा
मला महाराष्ट्रातले केंद्राची योजना मी राबवली.
आले असतील, आले असतील. बर.
झाडं लावा, पाणी जिरवा, पाणी अडवा.
हा.
हा वा वा.
आता वृक्षारोपण केलं म्या.
बर.
जिकडे बघाल तिकडे झाड, जिकडे बघाल तिकडे झाड.
झाडच.
वा.
आता काय सांगायचं, केक कापायच्या टायमाला गाड्याच्या गाड्या पोलिसाच्या.
अरे
मी म्हणलं दिल्लीवरनं पोलीस कसं काय शुभेच्छा द्यायला आले?
हे कुठनं झाडात आणला होता काय?
ए विमानात आणला होता वरनं.
अरे बाबा विमानानं आणला होता केक वरनं.
हा.
असा आहे, मला वाटलं झाडात आणला काय.
केक कापू दिला
हा.
का पोलिसांनी धरलं लगेच.
हो.
दिसल ते माणूस आत, दिसल ते माणूस आत.
अरे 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 अरे.
वृक्षारोपण केलं होतं.
बर. वृक्षारोपण.
हा
होय.
अरे पण कसं काय काय नेमकं?
गांजाच,
ए काय का ए
मला काय येडा फिडाय काय लागा मग?
गांजाची झाडं जिकडे बघाल तिकडं, तिकडे बघाल तिकडं.
आर मग लगा मारला असतं लगा टायरात रिमांड काढून.
आणि मला कुठं माहित आहे, मला वाटलं वृक्षारोपण ह्याला बी म्हणते ती काय.
ए यार, कशाचं बी असतं काय वृक्षारोपण?
तुझं कसं काय झालंय?
ए माझं व्यवस्थित आहे.
तू कुठं होता इतक्या दिवस रे?
मी बाय आला का मी आता काय आता पहिल्यावानी राहिलो नाही.
हा ते बघ काय सांगतोय,
ए लय डेंजर झालाय.
ए अजिबात नाही.
काय झालंय?
आता लगा लय मोठे जा बैठकीला असतो या.
हा
हा शेट झाले शेट.
लांब गेलाय लागा ह्यो.
अरे लय माझे मोठ्या माणसात उठणं बसणं असतंय.
बाग चांगल्यात बसल्यावर चांगलंच नाव निघत.
होय
मंत्र्याच्या बैठकीला असतो.
मंत्र्याच्या आईला काल बिड्या हुडकून वडत होता रे.
मग काय तर
असू द्या.
मंत्र्याच्या बैठकीला गेला, काय करतोय?
मंत्र्याच्या बैठकीला असतो. अरे मंत्री सुद्धा माझ्या पुढे अशा माना झुकवते.
लोका
हा
मग
मंत्री माना झुकवतात
माना झुकवतात.
ए कसं काय?
कशा पाय?
मी कटणीचा धंदा टाकलाय.
आलाय का तुला?
तरी म्हणलं इकडं
दाढी करायला पैसा नाही तुला.
अरे कठीण करताना मी म्हणत असतो त्याला मानवा.
अरे बरोबर आहे, मंत्री इकडे इकडे दाढी करताना करत नाही ती काय?
हा
म्हणून म्हणलं रे.
तू वाटी वस्तारा घेऊन फिर.
तीच करतोय काय कष्ट.
अरे कसं काय चाललंय बरं चाललंय म्हणायचं.
माझं बरं आहे आता. गावाने सरपंच केला मला.
सरपंच.
हा, हा.
वा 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 वा. ठीक आहे ना का? ए, सरपंच गेला की.
हा.
मग असं करूया.
काय?
एकाच्यानं दोघाच्यानं कुठलं काम होत नाही.
ए.
मग असं करू, कुठला कार्यक्रम कुठला तर आणला पाहिजे.
काय करायचं? ए, यात्राच आपल्या गावाला नव्हती,
हा,
हा,
आता नवीन भरवायची
मग काय तर
मग काय तर देवाचं काहीतरी गजर झाला पाहिजे.
आणि देवाच्या कार्यक्रमाला कार्यक्रमच ठरवायचा.
हा,
हा, कुठला तर कार्यक्रम आणला पाहिजे.
आणला पाहिजे.
वर्गण काढा लेकरावर,
ए लेकरावर
लेकरावर असतो का?
एकरावर एकरावर,
काढू की एकरावर.
हा, एकरावर म्हणजे का लेकरावर असतो?
नाही नाही, एकरावर एकरावर.
चला या या ठिकाणा
तुला जमीन किती आहे रे?
65 एकर.
65 एकर.
सारखा तिथंच असते 65 एकरात.
65 एकर.
हा, म्हशी घेऊन तिकडेच फिरत असतोय 65 एकरात.
आला का लगा लगा. बागायत आहे का पाण्याचे?
बागत आहे बागत.
नाही तर पाणी एकच झालं काय रे?
नदीच्या कडेला आहे ते.
खोट बस, खरं बोलून जमत नाही.
काम करायचं मोठं. ए
कार्यक्रम ठरवायच्या ठिकाणी गेलो, कलावंत हुशार असते.
गेलो. ए लय चॅप्टर असत्यात.
हा, तर आपण सुद्धा हेलिकॉप्टरच बनायचं. हा, लबाडच बोलायचं,
हे मग
लबाड बोलायचा.
पण त्यांना बोलून द्यायचं नाही.
हा चला.
चला लवकर.
चला.
बघा,
हो
ए
ए बोर्डावर ए बापू,
हा
बर्डावर काय
बोर्डावर बोर्डावर वाचा.
हा, बरडावर असतं का?
हे? बोर्डावर बोर्डावर
ए श्यामा,
बघूय
बघ रे बघ रे.
लगा ही समोरचा बोर्ड ही वाचायचं का?
हा, वाच वाच.
येते येते दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी,
येथे येथे दात तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी,
दात व तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
दात तोंड स्वच्छ ठेवण्यासाठी
JCB machine वापरा.
काय तोंडाचं बटाड करायचंय काय?
काय लागा किती लिहिले
कार्यक्रमाची एक ठिकाण आहे, इथं बाया दिसते त्या कार्यक्रमात या.
तुला येते का? हा
नाही नाही, असं करूया, तिथं जाऊया, कार्यक्रम बघूया आणि त्यांना सुपारी देऊया.
काय करायचं? हा, बघूया लगेचच.
मग करू.
चला मग लगेच आता.